भारत माता की जय! छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! जय श्रीराम!
हिंदू धर्माचं कार्य करतो, हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून मला वाटतंय की माझ्या हिंदू लोकांना जागा करणं, जागा ठेवणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. कारण हे देश सुरक्षित तोपर्यंतच आहे जोपर्यंत हिंदू जागरूक आहे. ज्या दिवशी हिंदू निद्रित अवस्थेत जाईल, त्या दिवशी हे देश सुरक्षित राहणार नाहीये. काम करू शकतील त्याच लोकांना मी माझ्या देशाच्या सत्तेवर आणणार याचा संकल्प घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. हे सांगण्याचा एकमेव उद्देश एकच आहे की जोपर्यंत आपण संकल्प करत नाही तोपर्यंत ते कार्य सिद्धीस नेता येत नाही. त्यासाठी पुन्हा सर्वांना विनंती करतो, हे देखावा करण्यासाठी नाही, हिंदू धर्मातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा ताकद दाखवण्याचा हे एकमेव वेळ आहे. आणि हे वेळ कसा आहे तर हे युद्ध पातळीचा वेळ आहे. या युद्ध पातळीच्या वेळामध्ये कुठलाही हिंदू घरी न बसता माझा देव, देश आणि धर्म सुरक्षित करणाऱ्या लोकांच्या हितामध्येच मतदान करेल असा संकल्प करून या कार्यक्रमाचा आज सांगता करू. मी पुन्हा पुन्हा सांगतो, ज्यांना जे जमेल ते, मला घरापर्यंत जाता येईल तर घरापर्यंत जावा, मला मंडळा मंडळाचं बैठक लावता येईल लावा, मला बोलता येत नाही तर बोलणाऱ्या व्यक्तींना बोलवा, मला लिहिता येत नाही लिहिणाऱ्या व्यक्तींना बोलवा, मला सोशल मीडियाच्या माध्यमातून क्रांती करता येत तर सोशल मीडियाच्या माध्यमातून करा. जे काही तुम्हाला शक्य आहे त्या सगळ्या गोष्टी माझा देव, देश आणि धर्म सुरक्षित राहील यासाठीच करायचंय. ह्याच्या मागचं दुसरं कुठलाही हेतू नाहीये. त्यासाठी मी पुन्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो की माझा देव, देश आणि धर्म सुरक्षित करण्यासाठी मी सर्वांच्या समोर एक धर्मरक्षक म्हणून तुमच्या समोर मी भीक मागतोय. आपण सर्वांनी मतदान रूपी भीक माझा देव आणि देश धर्म सुरक्षित राहील यांच्या पदरात टाकावं ही कळकळीची विनंती करतो आणि माझा दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.